नाशिक शहरात येत्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका प्रशासनाने शहरातील प्रमुख मार्गावरील अतिक्रमण हटविण्याची मोहीम हाती घेतली असून त्यामध्ये नवीन नाशिक भागातील त्रिमूर्ती चौक परिसर हे पहिले लक्ष बनले आहे. या भागात गेल्या काही महिन्यापासून वाहतूक कोंडी, रस्ता अरुंद होणे आणि पदचारी मार्ग अडवणाऱ्या अतिक्रमणाबाबत नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. अखेर प्रशासनाने याबाबत पावले उचलत कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. विभागीय अधिकारी जयश्री बैरागी व निखिल तेजाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्रिमूर्ती चौक परिसरात रस्ता रुंदी करण्यासाठी रस्त्याची मोजमापणी आणि लेखणी करण्यात आली. या कारवाई दरम्यान प्रभाग रचना विभागाचे अधिकारी ढोमसे आणि सचिन जाधव यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन रस्त्याची सविस्तर मोजणी केली. परिसरातील व्यापाऱ्यांना आणि घरमालकांना आपले बांधकाम रस्त्याच्या हद्दीत असल्यास 15 दिवसाची मुदत देण्यात आली असून त्यानंतर अतिक्रमणावर प्रशासनाचा हातोडा पडणार आहे. या मोहिमेदरम्यान अतुल दूध डेअरी ते त्रिमूर्ती चौक या परिसरात अनेक अनधिकृत बांधकामे व दुकाने ओळखण्यात आली आहेत. काही ठिकाणी दोन दुकानांच्या आतपर्यंत रस्ता सोडून जागा व्यापल्या गेल्याचे तर काही ठिकाणी चेंबरच्या वरच अतिक्रमण करण्यात आल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे पावसाळ्यात पाणी तुंबणे, वाहतुकीचे अडथळे आणि अपघाताचा धोका निर्माण होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठ्या प्रमाणावर पर्यटक आणि भाविकांचा ओघ वाढणार असल्याने रस्ते मोकळे ठेवणे आणि वाहतूक सुरळीत ठेवणे ही प्रशासनाची प्राथमिक जबाबदारी आहे. त्यामुळे त्रिमूर्ती चौक परिसरातील अतिक्रमणावर कारवाई अपरिहार्य ठरली आहे. प्रशासनाने व्यापाऱ्यांना स्वखुशीने अतिक्रमण हटविण्याचे आवाहन केले असून दिलेल्या मुदतीत कारवाई न झाल्यास महापालिका स्वतःच्या खर्चाने तोडफोड करून जागा मोकळी करेल, असा इशारा अधिकाऱ्यांनी दिला आहे.
मान्य आयुक्त मॅडम मनीषा खत्री मॅडम व उपायुक्त मॅडम श्री संगीता नांदुरकर मॅडम यांच्या आदेशान्वये या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जे अतिक्रमण जे आहे आपलं त्रिमूर्ती चौक, ते आपलं हे त्रिमूर्ती चौक जो जो आहे तो पॅसेज तिथला तो पूर्ण अतिक्रमणमध्ये आहे आणि त्या संघाने आम्ही म्हणजे कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर जी वर्दळ म्हणजे जी गर्दी होती ती होणार नाही ह्या विषयावर.
बरं मॅडम, नागरिकांचं म्हणणं आहे आचारसंहिता आल्यानंतर बुवा अतिक्रमण परत स्थगिती करण्यात येते, यावर काय आपलं म्हणणं?
नाही, त्यांना आपण 15 दिवसाची नोटीस देऊ. त्याच्यानंतर आपण 15 दिवसात झाल्यानंतर 8 दिवसाची त्यांना मुदत देऊ आणि नंतर 3 दिवसाची अशी मुदत देऊन मग आपण त्यांना ते काढायला सांगू. ते स्वतःहून काढत असेल त्याचा आपल्याला काहीच नाही, नाही तर मग आपण अतिक्रमणाची कारवाई करणारच, ती कंटिन्यू चालू ठेवणार आहे आपण.
दरम्यान नागरिकांनी या पावलाचे स्वागत केले असून कुंभमेळ्याच्या दृष्टीने हे रस्ते मोकळे झाले तर शहराचा चेहरामोहरा बदलू शकतो, अशी प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.